सर, आपला परिचय द्या ना, पत्ता आणि इथला ॲड्रेस म्हणजे आपला परिचय.
माझं नाव मोहित मोहन पाटील, गाव केऱ्हाळा, तालुका रावेर, जिल्हा जळगाव.
ओके, टोटल म्हशी किती आहे आपल्या या?
20.
20 म्हशी आहेत. आणि जनावरे म्हणजे गाई किती आहेत? 5. 5 गाई आहेत. ओके, तर आपण मिल्क चार्जरचा वापर करताय?
हो.
आपले काय काय अनुभव आहे मिल्क चार्जरबद्दल?
मिल्क चार्जर दिल्याने त्यांची तब्येत सुधारली. तब्येत सुधारल्यामुळे दुधाचं उत्पादन चांगलं येत आहे. आणि आजार कमी येतात गाईमध्ये.
आजार पण कमी झाले.
आजार कमी झाले.
ओके, तुम्ही
म्हणजे त्यांना असं त्यांचं म्हणजे प्रस्तुती झाल्यानंतर त्यांना कुठलंही असं कॅल्शियम वगैरे द्यायची जास्त गरज पडत नाही.
ओके, तुम्ही साधारणतः ह्या गाई आता किती महिन्यापासून तुमच्याकडे आहेत? म्हणजे
ह्या गाई तर माझ्या घरच्याच आहेत.
घरच्याच आहे.
हो.
किती दिवस झाले तुम्ही सांभाळताय त्यांना? एक 2-3 वर्ष?
5-6 वर्ष झाले.
5-6 वर्ष झाले. ओके, ठीक आहे. म्हणजे मिल्क चार्जरचा वापर कधीपासून करताय तुम्ही?
मिल्क चार्जर 6 महिन्यापासून.
गेल्या 6 महिन्यापासून करताय. ओके, काय प्रमाण देताय यांना सकाळ संध्याकाळ?
50-50 ग्राम देतो.
ओके, 50-50 ग्राम. ज्यावेळेस तुम्ही म्हणजे तुम्हाला सुरुवातीला मिल्क चार्जरची माहिती वगैरे कुठून भेटली काय?
मला या भाऊंनीच सांगितलं होतं, आमच्या गावातले राहुल पाटील.
हां, राहुल सरांनी सांगितलं.
राहुल सर.
ओके, राहुल सर वापरताय. मग त्यांच्या बघून तुमची इच्छा झाली की मिल्क चार्जर वापरावा.
हां.
बरं, ज्यावेळेस तुम्ही मिल्क चार्जर वापरत नव्हते तर त्यापूर्वी काय परिस्थिती होती तुमच्या जनावरांची?
परिस्थिती ते माजावर यायच्या नाही.
ओके.
भाकडकाळ जास्त होता त्यांचा.
हां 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 भाकड काळ जास्त होता.
जास्त होता. दूध उत्पादन कमी होतं.
बरं, आणखी? दूध कमी होतं. ओके, आणखी?
दूध वाढलंय बऱ्यापैकी.
हां, दूध किती वाढले?
एक लिटरचा फरक झालाय तरी, एक लिटर.
ह्या गाईचं किती लिटर होतं आधी दूध?
ह्या गाईचं 3 लिटरपर्यंत द्यायचं.
आता किती वरती गेली?
3-4.5 पर्यंत देतो.
म्हणजे 3 पासून 4.5, म्हणजे 1 ते 1.5 लिटर दूध पण वाढले.
हो, 1 ते 1.5 लिटर वाढलंय.
ह्या गाईचं
ह्या गाईचं एकच वाढलं हिचं.
1 लिटर वाढले. बरं, फॅटमध्ये तुम्हाला काय फरक?
फॅट पण वाढलाय बऱ्यापैकी.
किती वाढला फॅट?
म्हणजे आधी 5-5.5 यायचा गाईच्या दुधाचा, तर आता 7 पर्यंत येतो.
हां, म्हणजे 5चा फॅट 7 पर्यंत गेला, म्हणजे 2 फॅट पण वाढला.
7 पर्यंत गेला.
साई चांगली येते,
पूर्वीच्या तुलनेत साय कशी आहे?
साय जाड येते थोडी, आधी बारीक यायची,
जाड येते, आता
हां,
जाड साय.
भाकरीसारखी येते.
हां,
ओके, एक शेणामध्ये
शेण कोरडं येते आता. आधी असं जसं जंत झालेलं असल्यामुळे काही
पातळ.
पातळ.
पातळ शेण यायचं, आता कोरडं येते शेण.
ओके. आणि तुम्ही सांगत होते की जनावरांच्या तब्येतीमध्ये पण फरक जाणवला.
आणि
तब्येतीत फरक जाणवतो. म्हणजे आपलं जेव्हा दूध चालू असतं तर कसं असतं, गाय सुकते, बारीक होते ते,
हां,
बरोबर आहे.
बरोबर आहे.
तर ते तसं नाही होतं हिला.
हां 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 हां. म्हणजे आता तुमच्या गाई चमकायला लागल्या थोडक्यात.
हो,
ते तुम्हीच सांगतो या गाईला लंपी पण झालेला होता, म्हणजे आपण बघू पण शकतो, आहे की नाही?
म्हणजे ज्या जनावरांना लंपी झाला होता ते पण जनावर रिकवर व्हायला लागले.
ओके.
रिकवर व्हायला.
ओके, शेणाचा वास वगैरे या सगळ्या गोष्टी तुम्हाला काय?
नाही, बंद आहे, काही येत नाही शेणाचा वास.
पूर्वी वास यायचा.
वास यायचा.
ओके, आता शेणाचा वास पण बंद झाला.
गोचीड वगैरे काही आहे का?
नाही, गोचिड नाही आहे.
नाही आहे ना? कारण मिल्क चार्जरच्या वापराने भरपूर साऱ्या लोकांच्या प्रॉब्लेम सॉल्व्ह होतात. गोचिडचे असो किंवा मग शेणाचा वास असो किंवा माशा, तसं काही वाटतं तुम्हाला?
नाही, गोचिडचा प्रॉब्लेम नाही.
नाहीच आहे ना? ओके. आणि समजा तुम्ही मिल्क चार्जर वापरल्यानंतर तुमचे अजून वेगळे अनुभव काय आहेत? वेगळे म्हणजे समजा तुम्ही वापरायच्या पूर्वी आणि आता तुम्हाला जे फरक जाणवतात.
कसं दुधामध्येच फरक चांगला आहे. स्किन जी ऑइली दिसते तिची, आधी असं ड्राय दिसायचं, चमक चांगली आली, तिचा रंग.
अच्छा, चमकू राहिली. हां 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 हां.
म्हणजे जनावरांचे एक शरीर पण सुधारलं बऱ्यापैकी, आरोग्य सुधारलं.
आरोग्य सुधार.
मला एक सांगा, जेव्हापासून मिल्क चार्जरचा वापर सुरू केला तुम्ही तेव्हापासून तुमच्या ह्या गायींवरती डॉक्टरची ट्रीटमेंट किती वेळा घेतली तुम्ही?
नाही, जास्त नाही घेतलीच नाही बऱ्याचदा.
किती महिने झाले चालू करून?
6 महिने.
गेल्या 6 महिन्यात एकदाही डॉक्टरची ट्रीटमेंट घेतलेली नाही.
डॉक्टरची ट्रीटमेंट
आणि पूर्वी तुम्ही ज्यावेळेस मिल्क चार्जर चालू नव्हते करत, देत नव्हते, त्यावेळेस काय सिच्युएशन होते? डॉक्टर किती वेळेस लागायचे?
त्यांना लागायचे, ते गाभण राहायच्या नाही, तर मग ते परत परत ट्रीटमेंट लागायची त्यांना.
हां, साधारणतः डॉक्टरचा किती खर्च व्हायचा तुमचा?
तरी एका व्हिजिटला 1000-1500 रुपये.
किती डॉक्टरांची व्हिजिट महिन्यातून, 2 महिन्यातून, किती महिन्यातून घेतली?
2 महिन्यातून एकदा.
म्हणजे 2 महिन्यातून एकदा 1500 रुपये. 6 महिन्याचे जर पकडले तर साधारणतः 4,500 रुपये.
45, 4,500 रुपये.
4,500-4,500 रुपये.
आता जर 6 महिन्याचं मिल्क चार्जर पण 4,500 रुपयाचं लागत नाही.
लागत नाही.
प्लस तुमचा फायदा, दूध सुधारतंय, फॅट वाढतोय, SNF वाढतोय, जनावरांचं आरोग्य सुधारतंय, जनावर वेळेवरती माझावरती येत आहे, बरोबर?
हो.
म्हणजे फायदेच फायदे. ओके, जर इथले रावेर भागातील जे शेतकरी मित्र आहे, जे दूध व्यावसायिक आहेत, त्यांना तुम्ही काय सल्ला देऊ इच्छिता?
दुग्ध व्यावसायिक.
त्यांनी मिल्क चार्जरचा वापर करावा, चांगला प्रोडक्ट आहे. त्याने गाय जशी प्रस्तुती झाल्यानंतर तिला 45व्या दिवशी ती माझावर येतेच.
हम्म.
असं आधी जे वापरत नव्हतो तर त्याच्याने ती माझावर यायची नाही. 2-2, 4-4 महिने होऊन जायचे पण गाय माझावर यायची नाही.
हम्म, हम्म, हम्म.
याच्या वापरामुळे तिचं रेग्युलर सायकल सर्व व्यवस्थित चालू आहे.
बरोबर आहे.
तर शेतकऱ्यांनी किंवा पशुपालकांनी हे वापरावं, कारण याचा डॉक्टरचा खर्च कमी होतो, आपली जनावरांची प्रकृती चांगली राहते, दूध उत्पादन वाढते, म्हणून वापरायलाच पाहिजे, चांगला प्रोडक्ट.
बरोबर आहे. नक्की. तुमचा काय अनुभव आहे दुधाचा, साईचा?
जाड साई येते,
जाड साईची दुधाची क्वालिटी वगैरे गोड लागतं.
चांगली गोड लागतं. त्यांना आता मध्ये असंच कंबळ दिलं होतं आम्ही आमच्या म्हशींना, आणले आणि टाकले आणि लगेच तिसऱ्या दिवशी त्यांना त्या आजारी पडल्या, रक्त काढून गेलो होतं यांचं.
बर. हां, आजारी पडला. अरे बाप.
ओके.
जे कंबाम खाऊ घालतो आहे हे पूर्ण रासायनिक वरती आहे.
हा हा
कोणीही असो, मी समजा मी शेतकरी आहे, चिनावांचे आम्ही मोठे, पूर्ण ट्रीटमेंट लागवडीपासून तर फवारे किती लागतात ना सर्वांना माहिती आहे. कंबर टाकले म्हशी डायरेक्ट कमी होऊन गेलं, दूध दिलं नाही 3-4 दिवस. मग अखेरला त्यांना म्हणलं मी एक काम करतो, बांधली होती मला 200 डबल डोस करा यांचा, सकाळ संध्याकाळ
बरोबर आहे. हा हा हा
200 ग्रॅम.
200 ग्रॅम चालू केला.
त्याच्यानंतर काय फरक जाणवला?
लगेच चौथ्या वर्षाची रक्त यांचं बंद होतं.
बंद झाले ना?
ओके.
अरे वा, सुंदर रिझल्ट.
आणि दुधाची वास यायची अक्षरशः, त्या दूध दूध दिलं नाही यांनी आणि ते हात पण लावू देत नव्हत्या.
बंद झाले. हम्म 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 हम्म.
ओके.
म्हणजे म्हशीला पण चांगला आहे, नंतर बैल असो, गाय असे, वासरे असे, कोंबडी असे, मुर्गी असे, बकरी असे, कुत्रा असे, पूर्ण जेवढे आहे समजा शेतकरी
म्हणजे सगळ्या जनावरांसाठी वापरू शकता आपण, सगळ्यांसाठी वापरू शकता.
घोडा घोडा.
घोड्यासाठी तर
घोड्यासाठी तर एकदम बेस्ट आहे.
सगळ्या करता
खतरनाक रिझल्ट आहेत.
हो.
आपला म्हणजे एक शिरपूरचे शेतकरी आहे, त्यांच्याकडं ते याचा व्यवसाय करतात घोड्यांचा. त्यांच्या वरातीत ऑर्डर असतील, त्याच्यानंतर रेसचे घोडे असतील तर ते स्वतः बनवतात. त्यांचा शिरपूरचा घोडा आहे, गुजरातमध्ये रेस होती तर गुजरातच्या रेसमध्ये नंबर 1 मारला होता त्याने, आणि आज पण तो घोडा गुजरातमध्ये रेससाठी गेलेला आहे.
हो, गुजरात.
त्याच्यानंतर ते ब्रिडिंगसाठी घोड्याचा वापर करतात. तर तो घोडा म्हणजे त्यांना आवरतच नाहीये, म्हणजे त्यांना ते एक काट्याची लगाम असते बघा, ती लावली तरी पण तो घोडा आवरत नाही. म्हणजे एवढे खतरनाक रिझल्ट घोड्यावरती वाटतात.
ओके.
आणि
आणि आपण इथं या भागामध्ये परिसरामध्ये समजा कुणाला मिल्क चार्जर हवं असेल तर सर तुमच्याकडे उपलब्ध आहे?
उपलब्ध आहे.
ओके. काय तुमचं नाव आणि पत्ता सांगा ना.
नितीन नारायण नेमाळे, मुक्काम पोस्ट रावे, तालुका रावे, जिल्हा जळगाव.
हां. Okay. Mobile number?
9405764062.
Okay. म्हणजे ज्यांना कोणाला उपलब्ध पाहिजे असेल ते तुमच्याशी कॉन्टॅक्ट करून घेऊ शकता.
मिल्क चार्जर नव्हे तर SCT वैदिकचं पूर्ण मटेरियल.
हां, मिल्क चार्जरच नव्हे तर SCT वैदिकचेही तुम्ही प्रोडक्ट ठेवलेले आहेत.
प्रोडक्ट.
ओके ओके, धन्यवाद.